सकाळ धरणं बाया पाण्यासाठी बसल्या समस्या मांडून. ग्रामसेवक नाही, पोलीस पाटील नाही, सरपंच नाही, कोणी सुद्धा गावाला पुढारी नाही ग्रामपंचायतला.
पुढारी नाही,
प्रत्येकाच्या घरी प्रत्येक जण त्यांची त्यांना पाणी आहे, दुसरी ही पाण्यासाठी बसले ती कुणी दखल घेत नाही.
या का गावात इकडे घरी काय एवढ्यात माणसं जमली तरी गावात घरी पोलीस पाटील गावात काय म्हणा
फुल घेते ती. पण पंधरा दिवसातनं पाणी आहे, दहा दिवसातनं पाणी आहे, पंधरा दिवस पाईपा फुटलेल्या, पाणी पट्टी तर टचून देते ती, लगेचच बंद करायला येते ती. आणि पंधरा दिवसातनं पाणी आहे, दहा दिवसातनं पाणी आहे, निमित्त सांगते ती पाईपा फुटले त्या म्हणून. मोटार जळली, पाईपा फुटल्या त्या लिकीज काढायच्या, दहा दहा दिवस लिकीज निघत नसते का ह्यांना? गावाला कोणी इथं सरपंच नाही, पोलीस पाटील नाही, ग्रामसेवक नाही.
पाटलाचं नाव बाळान गावाला नाही आळा ह्या.
क्षमा गुलमुलाने.
हा, काय अडचण आहे आता सध्या गावात?
गावात पाण्याची अडचण आहे.
किती दिवस झाला नाही?
पाणी येत नाही. आता सहा महिने झालं पाणी येत नाही.
हा.
हा, पाणी हिरींला बी नाही आता, होल बी बंद आहे, तर बोरिंग मोडून पडले, आता कुठं जायचं पाण्याला?
बाया हिरीत पडल्या त्या.
गावातली माणसं विचार करत नाही ती. पाणी नाही गावात, लय पाण्याची समस्या आहे. कामाला जायचं का पाणी आणायचं? रोजगार की मजुरी केल्याशिवाय भाग नाही आम्हाला.
जाते ती ऊस तोडून संध्याकाळी येते ती.
रुपये गेल्याशिवाय, ऊस तोडायला गेल्याशिवाय इथं गा- का- भाग नाही, पाणी नाही, कुठं आणायचं पाणी?
पाणी भरायचं
भरायचं पाणी.
थोडा तर विचार गोरगरिबाचा करायला पाहिजे.
हिरीला बी पाणी नाही, कुठं आणायचं पाणी? बाई हिरीत पडली आमची, ती कोण भरपाई देणार आहे?
बाई हिरीत पडलेली वरली असती
समक्ष येऊन बघा.
हा, उचली घेऊन शिना गोर
वरच्या अधिकाऱ्यांनी येऊन बघायचं तर पाणी नाही. बाय हिरीत पडून बाय आदू झाली आमच्यात. अडचण आहे ही खरंच आहे.
त्याला काळजी
जनावर मरायला लागली, पाण्यानं माणसं मरायला लागली, पाणी नाही कसलं ते गावात.
जनावरांना सुद्धा पाणी नाही, माणसाला
सहा महिने झालं गावात अडचण आहे. गप तर कुठून बसायचं पाण्यासाठी? आज शानी उद्या उद्या शानी उद्या तर गावाला विचार करणार, त्या गावाला कोण सुद्धा मालक नाही.
बायकाल्या बी निवडून पडल्या, म्हाताऱ्या माणसाला गाड्या येत नाही.
मालक पाहिजे ना मग ते.
या म्हातारीचा जरा फोटो काढ, हिनं काय करायचं पाणी?
म्हातारी माणसं आहे ती. ऊस तोडीला म्हातारी माणसं सोडून गेल्या ती अं, कोल्हापूर भागाला. त्या म्हाताऱ्या माणसाने काय हिरीत जाऊन पडायचं का? माणसांच्या अंगाचा वास सुटलाय, पाणी नाही गावाला. ज्याची ज्याची म्हातारी माणसं आहेत त्यांनी कुठं जायचं पाण्याला? कुणाचं आहे ते कुठं तर लांब लांब आणते ती ग- गाड्यावर ह्याच्यावर, ज्याचं कोण नाही त्यांनी कुठं आणायचं पाणी?
लक्ष्मी पैलवान, मोहन लक्ष्मी.
गावात किती दिवस झालं पाणी आलं नाही?
दहा दिवस झालं.
ए परा ए इकडे ये घे सगळे नाव.
तुम्ही किती सांग दहा दिवसाच्या पोर आहे माती
नाव घे सगळे. पंधरा दिवस झाले पाणी नाही.
अजून गावात दुसरी अडचण काय?
पाण्याची महत्वाचं पाणी.
महत्वाचं पाणी.
हा.
दहा बिन पंधरा बी दिवस.
शारदा.
पूर्ण नाव सांगा.
सदाशिव लोंढे.
तुमची अडचण काय आहे गावात?
पाण्याची.
हा.
पाण्याचं दुसरं काय बाबा.
किती दिवस झालं पाणी आलं नाही गावात?
आता मस्त पंधरा झालं नाही पाणी.
दहा दिवस झाले इथे पोरं.
हा, तुझा पोरगं मेलं त्या टायमाला आल्या. खरं नाही.
आपल्या गावाला या गावालाच पाणी नाही. सहा महिना जत्रा झाल्यापासून असला पाणी नाही. पै पाहुणे आणली तर पाहुण्यांनी जाऊन पाणी आणायचं. या गावाला न्याय आहे.
जावा घरी तुम्ही सगळे आपलीच आहे. जावा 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 वहिनी जावा. पाणी तुम्हाला येतंय, मी येतो थोडं जावा. तुम्ही नीट जर बटणं दाबली असेल तर.